तर पाहू शकता मंडळी, मस्तपैकी आपण असे शिवल्यांचे घर काढून घेतलेले आहेत. हे बघा मस्त असे मस्तपैकी आपलं शिवल्याचं घर आणि काजूचं घर. नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. त्यातून आपण शिवल्या तर घेऊन आली. जरी शिंपल्या पकडण्याचे व्हिडिओ पाहिले नसेल ना तर आपल्या चॅनलवर जाऊन बघा. आता आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर ह्याची रेसिपी आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मस्त असे गरमागरम चहा आलेला आहे. हे बघा चहा घेतो, गावचा कोरा चहा. बघा.
कुठला बिस्किट आहे? मोनॅको.
शिवल्या पडायला लागल्या.
मोनाको.
काय घ्या.
तिकडं आहे वायर टाकले मस्त लागते.
काय मी चस्का पस्का पडते.
एवढा म्हणजे मेहनत करून आल्यावर चाय प्या, मस्त मजा आहे.
मी बघा चस्का मला लय आवडतं. पडतंय आता खावाचा डबा गावचा.
चला आता चहा पिऊन घेतो आणि इथं आपण चहा पिऊन आपल्या घरी जाऊया
हो,
तुला एवढी चाय.
आंबोलीला.
आता आम्ही निघालो आमच्या घरी आंबोलीला आणि तिकडे जाऊन आता आपण ह्या शिवल्यांची रेसिपी बघूया.
आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला कोकणातील जे शिंगुल्या असतात तर त्याची रेसिपी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आता त्याचा आपण कालवण करणार आहोत की सुका करणार आहोत ते काय माहिती नाही, आता ते घरी गेल्यानंतरच समजणार आहे. संध्याकाळचे वाजले तिथे 7, तर निघालो आता पुन्हा आंबोलीमध्ये. आणि वातावरण बघाल तर मस्त असं संध्याकाळचं वातावरण झालं आहे. पावसाची शक्यता होती बट पाऊस आला म्हणजे रिमझिम रिमझिम पाऊस आला, असा जोरदार पाऊस अजून आलेला नाही आहे.
आणि मगाशी 4 वाजता पण एवढाच काळोख केला होता.
हो, तेव्हा पण वाटतं 6 वाजले.
हो, आणि
एक म्हणजे 10 सेकंदासाठी थोडासा रिमझिम पडला असेल ना, आणि तेव्हा ते दुसऱ्या गावातले माणसं सर्व निघून गेले.
माणसं गेली. तो आधीवाला लॉग पाहिला नसेल ना तो नक्की पहा, कारण तिकडे संपूर्ण दाखवलं आहे की शिवल्या कशा पकडतात आणि आम्ही देखील एवढ्या सगळ्या शिवल्या कशा पकडल्या. शिंपल्या बोलतात, शिवल्या बोलतात, तर तिसऱ्या देखील बोलतात. तर त्याला असा ठिकाण बदलले की वेगवेगळी नावं आहेत. तर आमच्याकडे त्याला शिवल्या बोलतात का हो मी
आणि तुमच्याकडे काय बोलतात नक्कीच कमेंट करून सांगा.
पोचलेलो आहोत आता आम्ही आंबोलीमध्ये. बघा मस्त असं वातावरण झालं आणि गाव पण त्या वातावरणामध्ये एक नंबर दिसतं. हा आमचा एंट्रन्स गावचा.
तर इकडे पाहू शकताय बघा, आपण एवढ्या शिंपल्या अशा आणलेल्या आहोत घरी. हा बघ, ह्यांना आहे ना इथं स्वच्छ असे धुवून घेते. रेती वगैरे असेल ना काढून टाकते. ते धुवून घेतल्या ना मग रेती असली ना तशी खाली राहील तळाला. 2-3 वेळा पाण्याने असे स्वच्छ धुवून घेते. शिंपल्या अशा पाण्याने धुवून घेते. बघा रेती आहे ना अशी तळाला राहते, म्हणून शिंपल्या कधी पण धुवून घ्यायच्या, कारण ते रेतीमध्ये असतात. तर टोप ठेवलाय, त्याच्यामध्ये आपण शिवल्या आहेत ना ते उकडण्यासाठी पाणी ठेवूया. चला आता ह्यांना आपण ना छानपैकी असे उकडून घेऊ. उकडल्यानंतर असे टोन ते उघडतील, नंतर मग आपण आतले गर काढूया.
तर इथे आपण मिक्सरचा भांडा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये भाजलेला खोबरा आणि भाजलेला कांदा हे सगळं चुलीमध्ये भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्यात 2-4 अशा लसणाच्या पाकळ्या टाकल्यात. याला आपण मिक्सरला वाटून घेऊया. इकडे पाहू शकता मस्त आपल्या शिंपल्या अशा उघडलेल्या आहेत. हे बघा छोटे छोटे गर आहेत त्याच्यामध्ये, ते आता आपण काढून घेऊया. त्याला मी खाली उतरून घेते आता टोपाला. तर इकडे पाहू शकता हे बघा, हे शिंपल्यामध्ये ना असे छोटे छोटे गर आहेत. हे बघा गरम आहे ना, तर असे छोटे छोटे गर असे काढून घ्यायचे. तर इकडे पाहू शकता असे काजूचे गर आहेत. आमच्या गावी ना असे कोकणामध्ये ना ओल्या काजूच्या बिया कापून असे गर सुकवून ठेवतात. ते इथले आपण थोडं टाकूया ह्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये गरम पाणी टाकूया आपण. तर पाहू शकता मंडळी मस्तपैकी आपण असे शिवल्यांचे गर काढून घेतलेले आहेत. हे बघा मस्त असे मोठे मोठे असते तर भरपूर झाले, पण छोटे छोटे आहेत ना तरी पण बरे निघाले. हे असे पण खाऊ शकता. हे बघा असे असतात, मस्त असतात, टेस्टी एकदम. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण ह्याचं काय करूया, मस्तपैकी असं थपथपीतच बनवूया. रस्सा पण नाही बनवत आणि सुका पण नाही बनवत, मस्तपैकी हा ग्रेव्ही टाईप असं बनवूया.
ग्रेव्हीमध्ये म्हणजे
त्याचे फ्राय पण खूप छान होतं. इथे कढई ठेवूया आपण. ते आपण ना कढईमध्ये असं तेल टाकून घेऊया. ते कढई तापलेलं आहे इकडे मस्तपैकी. ते लसूण टाकून घेते आणि हा बारीक चिरलेला कांदा पण टाकते. कांदा आणि लसूण असे आपण छानपैकी परतून घेऊया. कांदा छानपैकी असा परतून झालेला आहे बघा मस्त असा. थोडीशी हळद टाकूया, धना पावडर, आपला घरगुती लाल तिखट असं परतून घेऊ. त्याच्यामध्ये ना आपण हे गर टाकून घेऊया. हे बघा त्यामध्ये ना हे काजूचं गर टाकूया. बघा मस्त असं. इथे मी ना असा एक बटाटा कापून घेतलाय. तर शिवल्याच्या गरामध्ये बटाटा टाकतात तर एक खूप छान लागतं, टाकून घेऊया. ते आपण असा कांदा खोबऱ्याचा वाटण केलेला चुलीमध्ये भाजून तो टाकून घेऊया आपण.
आणि इथे आहे ना आपण आज शिंपल्या उकळून घेतलेला पाणी आहे ना, तो टाकूया त्याच्यामध्ये. वरचा घ्यायचा, खालचा घ्यायचा नाही, कारण खाली रेती असतं. आणि बाकी मला काय थोडंच टाकायचं आणि जास्त टाकायचं तर गाळून घ्यायचा, जर असा खूप छान होतं. इथे पाहू शकता मस्त असं ढवळून घेऊ. त्याला आता मस्तपैकी झाकण ठेवून छान असे उकळी काढून घेऊया. 7-8 मिनिटानंतर आपण पाहूया. चला आता आपण चेक करून पाहूया आपला बटाटा शिजला की काय तो. वा, मस्त असा सुगंध येतोय. तर इकडे आपला बटाटा शिजलेला आहे बघा. त्याच्यामध्ये आपण असा चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि 2 मिनिटं अशी उकळी काढून घेऊया. असं जास्त आटवत नाही, असं थपथपीतच ठेवते बघा. आता झालेलं आहे, आपण उतरून घेऊया. तर पाहू शकता मंडळी बघा मस्तपैकी आपलं शिवल्याचं गर आणि काजूचं गर छान अशी भाजी झालेली आहे आपली बघा. आणि खरंच तुम्ही सुद्धा अशी भाजी नक्की कधीतरी बनवून पहा आणि खूप टेस्टी लागतं अशा शिवल्याच्या गरामध्ये काजूचं गर टाकलं तर. तर पाहू शकता मंडळी इथं शिवल्याचं गर आणि काजूचं गर मिक्स करून भाताबरोबर खाते. या तुम्ही जर सगळ्यांनी जेवायला. हा एक नंबर टेस्ट आहे. साधी सिंपल म्हणजे जी अशी आमच्या गावाला कशी झटपट अशी बनवतात ना तशी रेसिपी बनवून दाखवली तुम्हाला. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडले ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. आणि चॅनल नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्यावर धन्यवाद. Bye bye.